नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. 14 एप्रिल 2025 रोजी दिवसा ढवळ्या एका तरुणाचा केज शहरामध्ये खून करण्यात आला आणि या हत्येचा थरार अतिशय भयानक होता. याच बाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. केज शहरामध्ये चिकन शॉपची एक पूर्ण गल्ली आहे, अख्खी लाईन चिकन शॉपने भरलेली आहे आणि त्या ठिकाणी चिकन विक्री करणाऱ्यांमध्ये दरांना घेऊन अतिशय चढाओढ असते. कुणी 160 रुपयांना, कुणी 180 रुपयाला, तर कुणी 150 रुपये किलोने या चिकनची विक्री करतात. याच चिकनच्या लाईनमध्ये फेमस चिकन शॉप नावाचं एक चिकन शॉप आहे, जे अझहर मस्तान कुरेशी या 28 वर्षीय तरुणाचं चिकन शॉप आणि याच चिकन शॉपवरती त्याचाच सख्खा चुलत भाऊ वय 17 वर्ष रेहान कुरेशी हा काम करत होता. या दरम्यान त्या ठिकाणी चिकनच्या दरांना घेऊन गेल्या अनेक दिवसांपासून काही दुकानदारांमध्ये वातावरण हे अतिशय तणावाचं बनलेलं होतं आणि या चिकनच्या दराला घेऊन 14 एप्रिल 2025 रोजी वाद झाला आणि हा वाद अतिशय टोकाला गेला. यामधून एका 17 वर्षीय तरुणाची हत्या झाली. 14 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 ते 5:30 वाजेच्या दरम्यान रेहान कुरेशी हा फेमस चिकन शॉपवरती चिकन विक्रीसाठी बसलेला होता. त्याच्याच बाजूला असलेल्या एका 17 वर्षीय चिकन शॉपमध्ये काम करणाऱ्या तरुणाने त्याच्या फेमस चिकन शॉपमध्ये येऊन त्याच्या शर्टला धरून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही मारहाण चिकनच्या दरांना घेऊन होती. चिकनच्या दरातून झालेला हा वाद अतिशय विकोपाला गेला. लाथाबुक्क्यांनी मारहाण सुरू झाल्याच्या नंतर अखेर आरोपीने या 17 वर्षीय रेहान कुरेशीला उचलून त्या ठिकाणी असलेल्या सिमेंट नाल्यावर अनेक वेळा आदळलं आणि यामध्ये या रेहान कुरेशीची हत्या झाली, तो मृत पावला. या दरम्यान त्या ठिकाणी फेमस चिकन शॉपचा मालक 28 वर्षीय तरुण दाखल झाला आणि या अझहर कुरेशीनं 17 वर्षाच्या या रेहान कुरेशीला अर्थातच त्याच्या चुलत भावाला उचललं आणि रिक्षामधून केज शहरात असलेल्या डोईफोडे हॉस्पिटलमध्ये घेऊन दाखल झाला. त्या ठिकाणी डॉक्टरांनी उपचार देण्यासाठी रेहान कुरेशीला तपासलं आणि त्यांना तात्काळ शासकीय रुग्णालयामध्ये घेऊन जाण्यासाठी सांगितलं. यानंतर त्यांनी केज येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये रेहान कुरेशीला घेऊन गेले. त्या ठिकाणी शासकीय रुग्णालयात डॉक्टरांनी रेहान कुरेशी हा मृत पावला असल्याचं घोषित केलं. यानंतर अझहर कुरेशी यांच्या फिर्यादीवरून केज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये 103A(1) BNS ॲक्टनुसार हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून केज पोलिसांकडून या संपूर्ण घटनेचा आता कसून तपास केला जातोय. मात्र बीड जिल्ह्यात गेल्या 15 दिवसात 4 खून झाले आहेत आणि या होत असलेल्या हत्यांमुळं सध्या नागरिकांमध्ये भीतीचं आणि चिंतेचं वातावरण असल्याचं देखील पाहायला मिळतंय.